बालदिनाच्या निमित्तानं पिंपरी चिंचवडमध्ये एका अनोख्या एरोमॉडेलिंग शोचं आयोजन करण्यात आलं होतं. हा एरोमॉडेलिंग शो कसा होता आणि या शोमध्ये विमानांची प्रात्यक्षिकं पाहताना बच्चे कंपनीनं कशी धमाल केली आहे, आपण पाहूया.
फुलपाखरांच्या, पतंगांच्या आणि चित्रविचित्र आकारातल्या विमानांनी उड्डाण घेतली आणि पिंपरी चिंचवडमधल्या बच्चे कंपनीनं एकच जल्लोष केला. पिंपरीतल्या धिंगरा क्रीडांगणावर एक अनोखा एरोमॉडेलिंग शो सादर करण्यात आला. राजमुद्रा ग्रुप आणि मैत्री महिला व्यासपीठानं आयोजित केलेल्या या एरोमॉडेलिंग शोमध्ये छोट्यांसोबत मोठेही सहभागी झाले होते.
प्रात्यक्षिक होत असताना कमीत कमी 22 विमानं, मग चॉपर असतील, फायटर विमान असेल, तबगडी विमान असेल, आणि याच्या माध्यमातून प्राधिकरण एक आनंदाचं गाव आहे, तर हे सातत्याने टिकवून ठेवण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत असतो.
10वीच्या सेमी इंग्लिश आणि इंग्लिश माध्यमांच्या मुलांसाठी अल्जेब्रा, जॉमेट्री आणि मॅथमॅटिक्स रिलेटेड सेमिनार आहे. Vertical roll, volunteer घेऊन दाखवेल तो.
या एरोमॉडेलिंग शोमुळे आता कुणाला पायलट व्हावंसं वाटतंय तर कुणाला हेलिकॉप्टर बनवायचंय.
मी माझ्या पप्पांना सांगितलेलं, माझ्या मित्रांना सुद्धा यायचं होतं, म्हणून त्यांना पण माझे पप्पा घेऊन आले. म्हणून मला खूप आवडतं आणि मला पण असं वाटतं की मी एक विमान बनवावं.
ह्या सगळ्या प्रकारचे प्लेन्स मी आज कधीच बघितले नाहीये. मला आज खूपच आनंद होत आहे.
एकंदरीत बालदिनाच्या निमित्तानं चिमुरडांसोबत मोठ्यांनीही लहानपण अनुभवलं. थोडक्यात दिवाळीच्या सुट्टीचा शेवटचा दिवस मजामस्तीसोबतच ज्ञानात भर पाडणाराही होता. नाजिम मुल्ला, ABP MAJHA, Pimpri.